कबनूर येथील मुख्य चौकातील वाहतूक सुरळीत करण्याच्या दृष्टीनं ग्रामपंचायतीनं ठोस पावलं उचलली आहेत. रस्त्यावरील स्टॉल व अन्य खाद्यपदार्थांच्या गाड्या, छोट्या मोठ्या व्यावसायिकांना अतिक्रमण काढण्याबाबत नोटिसा लागू केल्या. 7 दिवसांच्या आत अतिक्रमण काढून घ्यावं, अन्यथा ग्रामपंचायत प्रशासनाकडून अतिक्रमण काढलं जाईल, अशा नोटिसा संबंधितांना दिल्या आहेत. काही दिवसांपूर्वी कबनूरमध्ये वाहतूक कोंडीबाबत आमदार डॉक्टर राहुल आवाडे, पोलीस उपाधीक्षक समीरसिंह साळवी, पोलीस निरीक्षक सचिन पाटील, वाहतूक पोलीस निरीक्षक प्रशांत निशानदार तसेच बांधकाम विभाग, ST व्यवस्थापक, महावितरणचे अधिकारी, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य व गावातील प्रमुख मान्यवरांची बैठक झाली होती. या पार्श्वभूमीवर 31 डिसेंबरला ग्रामपंचायत सदस्यांची मासिक सभा झाली. या सभेत वाहतूक समस्येला जबाबदार असणाऱ्या सर्वांवर कठोर प्रशासकीय कारवाई करण्याबाबत निर्णय झाला. या निर्णयानुसार रस्त्याकडेच्या दुकानगाड्यासमोर छपरी बाहेर काढणे, दुकानाचा बोर्ड रस्त्यावर ठेवणे, वाहने आडवी लावणे, रस्त्यावर दुकान लावणे अशा वाहतुकीस अडथळा निर्माण करणाऱ्यांना नोटीस दिली आहे. नोटिशीत म्हटलं आहे की फळ विक्रेते, भाजीपाला विक्रेते, चौकातील खाद्यपदार्थ विक्रेत्यांनी डेक्कन रस्त्यावरील भाजी मंडई येथे विक्री करावी. तसेच दर्ग्यासमोरील नारळ विक्रेते यांनी दर गुरुवारी दर्ग्याच्या पाठीमागे मंडपात आपली दुकाने लावावीत. रस्त्यातील वाहतुकीला अडथळा निर्माण होईल अशा व्यावसायिकांनी अतिक्रमण काढून घ्यावं. स्वतःहून 7 दिवसांच्या आत अतिक्रमण काढून घेतली नसल्याचं आढळल्यास ग्रामपंचायत प्रशासनाकडून अतिक्रमण काढून घेतलं जाईल. पेट्रोल पंप ते मराठी शाळा, साखर कारखाना रस्ता ते घोरपडे घरापर्यंत या दोन्ही बाजूकडील लहान मोठ्या हातगाड्या, खोकेदारक अशा 150 व्यावसायिकांना नोटिसा काढल्यात. मराठी S न्यूजसाठी कबनूरहून चंदुलाल फकीर.